I P L दोन हजार सव्वीस पूर्वी मुंबई इंडियन्सने या नऊ खेळाडूंना केले संघाबाहेर आणि मुंबई इंडियन्सने बनवलेली आहे तगडी टीम. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने कोणत्या खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे, त्या नऊ खेळाडूंची यादी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर रोजी I P एलची रिटेन्शन लिस्ट ठरली. तर रिटेन्शन लिस्टमध्ये काही टीमांनी मोठे धक्के दिलेले आहेत, मोठे खेळाडूंना बाहेर केलेलं आहे. काही टीमांनी त्यांची त्यांचा जो कोर ग्रुप आहे तो कोर ग्रुप कायम ठेवलेला आहे, त्या प्लेयर्सना कायम ठेवलेला आहे. तर मुंबई इंडियन्सने कोणत्या प्लेयर्सला कायम ठेवलेलं आहे, इंडियन्सने कोणत्या प्लेयर्सला काढून टाकलेलं आहे, त्यांना बाहेर केलेलं आहे, हे आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने मोठे खेळाडू त्यांच्या टीममध्ये घेतलेले आहेत. अशी बातमी येत होती की मुंबई इंडियन्स दीपक चहर, will Jacks यांना रिलीज करेल, परंतु मुंबई इंडियन्सने त्या दोन खेळाडूंना आपल्या संघामध्ये कायम ठेवलेलं आहे आणि त्यांची जी कोर ग्रुप आहे, त्यांची जी टीम आहे ती मुंबई इंडियन्सने कायम ठेवलेली आहे. जी मुंबई इंडियन्ससाठी महत्त्वाची नव्हते त्या खेळाडूंना मुंबई इंडियन्सने सोडलेलं आहे. यामध्ये सत्यनारायण राजू, रीस टोपली, के एल श्रीजीत, करण शर्मा, बियॉन जेकॉब्स, मुजीबुर रहमान, लिझार्ड विलियम्स, विघ्नेश पुथूर आणि अर्जुन तेंडुलकर याला ट्रेड केले आहे. तर या खेळाडूंना मुंबई इंडियन्सने सोडलेले आहे. तर शेरफन रदरफोर्ड, शार्दुल ठाकूर आणि मयंक मार्कंडे या तीन खेळाडूंना ट्रेड करून त्यांनी आपल्या टीममध्ये आणलेलं आहे आणि मुंबई इंडियन्सने आपली टीम सेटल केलेली आहे. आता मुंबई इंडियन्सकडे दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये फक्त ऑक्शनमध्ये असणार आहेत. त्याआधी मुंबई इंडियन्सची सर्व टीम सेटल झालेली आहे. मुंबई इंडियन्सची ऑक्शनमध्ये ही भूमिका असणार आहे की तुम युद्ध लढो, हम सिर्फ देखते हैं, अशी मुंबई इंडियन्सची भूमिका असणार आहे. मुंबई इंडियन्स एक दोन प्लेयर्स फक्त आपल्या टीममध्ये घेईल. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सच्या या प्लॅनबद्दल आपणास काय वाटते आणि मुंबई इंडियन्सची टीम I P L दोन हजार सव्वीस ट्रॉफी जिंकू शकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, क्रिकेटच्या फास्ट अपडेट्स, क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटमध्ये सध्या काय घडत आहेत, चालू लाईव्ह स्कोर सर्वात जलद आणि सर्वात प्रथम आपल्याला जर हवी असेल तर तुम्ही आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. Description सेक्शनमध्ये टेलिग्रामची मी लिंक देत आहे, तिथून आपण चॅनल जॉईन करा आणि सर्वात फास्ट क्रिकेटच्या अपडेट्स मिळवा.